माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आज चाक निसटलं छकड्याचं.
हा.
मी भरपूर खबरदार घेतो छकड्याचं, माझ्या जाळी पोतं सगळं व्यवस्थित असतं जिथल्या तिथं.
बर.
पण आता काय कानाच तुटला, चाक चाक नाही तुटलं, काना तुटला.
हा.
फरकानं झाला.
चाक जसं निसाटलं, जसं चाक निसाटलं तसं पोत्यातनं पाय खाली गेलं.
हा.
त्यातनं बी गाडी सावरून पुन्हा पोत्यात पाय उकाडलं,
नाही नाही, ड्रायव्हर जिद्दी म्हणायला लागेल, बाकीचे ड्रायव्हर उडी टाकत्यात, ओढून धरत्यात.
पाय त्यात पुन्हा खाऊन तशीच गाडी आणली. एक 200 फूट गेलं आणि चाकच तुटलं.
मग पहिल्याच म्हणजे दणक्यात चाक तुटलं आणि तिथनं पुढं गाडी म्हणजे निम्म्यात पण नव्हती गाडी.
हा, तशीच निम्यात बी नव्हती, मला गाड्या सगळ्या पुढेच दिसत होत्या.
हा.
आणि त्या दुर्याचा का दुरा तोंडाव नीट काय कळतच नव्हतं.
हा. हा.
पण वाय तिकडे तिकडे केलं, पाय पुन्हा खवलं. पुन्हा जशी बैलानं गाडी भेटली नंबर केला पाहिजे एवढं डोक्यात होतं.
गुलाल घेतला पाहिजे. हा.
गाडीचं मग चाक तुटू काय बिहू.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज जे अंगापूरचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं श्याम आष्टेकर कोडोले यांच्या लकीनं आणि आज सोबत पडला अंगापूरचा सुंदर. दादा नमस्कार, काय आनंद आहे आज?
राम राम. काय आनंद फायनलला राहिला एका मालकाचा, <laughs> आनंदच आनंद.
हा, फायनलचा प्रसंग तर काय न भूतो ना भविष्यती. हा, निम्म्यातनं गाडी पुढे आल्यावर गाडीचं चाक तुटलं.
हो हो,
काय बैलगाडी मालक म्हणून कसं पाहत होता त्याला, कसं काय?
आपलं दुर्दैव म्हणायचं तरी बैलानं त्याच्या एकट्याच्या हिमतीवर गाडी बांधली होती बैलावर, तरी बैलानं चाक तुटून सुद्धा एकट्यानेच ओढून गाडी लावली.
हा. बर.
थोड्यात एक नंबर आमचा हुकला.
बर. आजचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं? आज अंगापूरच्या सुंदर सोबत पहिल्यांदाच लकी पडला मला वाटतं.
पहिल्यांदाच लकी पळाला.
हा.
अंगापूरचे पहिलवान पप्पू कनसे आहेत, त्याच्यानंतर जेव्हा धाबावाले संकेत आणि इथले सरपंच तात्या म्हणून आहेत, त्यांच्या संगनमताने ते मित्र आहेत आमचे.
बर. बर. हा.
ते आले एक 4 दिवसापूर्वी, मला म्हणले आमच्या मैदानातला आम्हाला बैल पाहिजे, अंगापूरचं एक बैल आदत बैल मैदान आहे. मी सहसा आदतला बैल पळवत नाही, पण
बर. मला वाटतंय क्वचित दिसतो म्हणजे.
2-3च मैदानं केली मी.
हा.
वकील आबा वाळव्यांच्या एका बैलाबरोबर केलं, तिथं पण राहिलं 2 नंबर केला पजारवाडीला. आणि आज आम्ही आदतचं मैदान सहसा बैल मोठा असल्यामुळे वासरं लडबाडत्यात करत नाही, पण हा कोण मी बघितला होता पळताना आणि उंचीनं मोठा आहे म्हणून मी केलं नियोजन.
बर. छकडा नवीनच आणलेला असं कळालं.
हो, पोशितावेत आणलाय.
हा, आता जावं लागेल आता.
काय दुर्दैवी आता. हो, त्याला
दादा, काय काय वेळेस असं वाटतं का जिद्दी जिद्दी बैल आहे एकदम आणि तुमच्यासाठी पळतो असं वाटतं का? म्हणजे तुम्ही दिलेल्या प्रेमापोटी आणि जे जपणूक करता त्यांच्या प्रेमापोटी आणि घरच्यांसाठी पळतो म्हणावं लागेल.
हो हो, आम्हाला ह्या बैलाच्या पाहण्यामागं माझ्यापेक्षा माझं मित्र मंडळ सगळं, वैभव या इथं, हे ओम या की इकडं, आणि आमचे घरच्यांचा भरपूर सपोर्ट आहे.
काय हा.
बंधू, वडील आष्टेकर आबा वडील आहेत आणि बंधू राम आष्टेकर, सतीश आष्टेकर यांचं भरपूर सहकार्य आहे.
बर. हा. हम्म.
मित्रमंडळ आणि घरच्यांच्या सहकार्यावर मी काय एकटाच येतो बैल घेऊन. चंदू ड्रायव्हर जळगाव, रवी गायकवाड आले वगैरे आमची जळगाव सगळे मित्रमंडळ आहेत. अभि पैलवान, सुरेश पैलवान, ही सगळी मित्रमंडळी आहे.
बर.
त्यांच्या जीवावरच मी एकटा बैल घेऊन येतो घरनं, आणि इथं मग सगळ्यांच्या सहकार्य लागतं मला.
फायनल नंतर अक्कू ड्रायव्हरची बरेचसे मेंबर आहेत त्यांचे.
या की इकडे सगळी मागं या की तिकडं पलीकडे जावा, या की
फायनल नंतर अक्कू ड्रायव्हरची चर्चा झाली का नाही?
अजून भेटायचे त्याला.
हा,
बैल मारल पोरा.
बैल मारल पलीकडे उभं राहा. ये साईडला नाही.
ए गावात
अक्कू दादा या की ड्रायव्हर
ए आपण इकडे.
अरे आट्यात तुझं नाव 50 वेळा घेते ते, तू कुठे जातोस?
आलेत, जिद्दी ड्रायव्हर म्हणावं लागतील.
ऑनलाईन
हा दादा, असा प्रसंग पहिल्यांदाच घडलाय का?
माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आज चाक निसटलंय छकड्याचं.
हा
मी भरपूर खबरदार घेतो छकड्याचं. माझ्या जाळी पोतं सगळं व्यवस्थित असतं जिथल्या तिथं.
बर.
पण आता काय काना तुटला, चाक चाक नाही तुटलं, काना तुटला, त्याच्यामुळे आता काय करता.
हा मित्रांनो, ज्या ड्रायव्हर निकाल घेतला म्हणजे अक्कू ड्रायव्हर आहेत आपशिंगचे, जिद्दी म्हणजे <laughs> विशेष नाही त्यांचे.
भरपूर जिद्दी ड्रायव्हर आहेत, लांबड्या हाताचे दामीन म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे.
हा नमस्कार अक्कू ड्रायव्हर,
नमस्कार.
जरासा हातात.
काय आनंद आहे आज आणि फायनलचा प्रसंग कसा होता काय सांग?
सगळे मित्र आल्यानंतरच काय या.
तुटलं गाडीचं.
हा
जर चाक गाडीला असतं तर बैलांनी एक नंबरच केला असता, 100% केला असता.
100% ते प्रसंग.
तरी घासा घाशीत निकाल झाला एक नंबर.
हा
कसं झालं, चाक जसं निसाडलं, जसं चाक निसाडलं तसं पोत्यातनं पाय खाली गेलं,
अगदी काय छकड्यानं झाला नाही का वावाच्या फरकानं झाला.
हा
त्यातनं बी गाडी सावरून पुन्हा पोत्यात पाय उकाडलं,
नाही नाही, ड्रायव्हर जिद्दी म्हणायला लागेल. बाकीचे ड्रायव्हर उडी टाकत्यात, ओढून धरत्यात.
पाय त्यात पुन्हा खाऊन तशीच गाडी आणली.
अशा वेळेस वाटलं का की बाबा कशा पद्धतीनं, कारण एक प्रकारे रिस्क होते त्यावेळेस.
रिस्क होती हो.
हा तर कशा पद्धतीने म्हणजे मानसिक संतुलन कशा पद्धतीने ठेवलेलं त्यावेळेस?
पण काय आता कसं होतं, रागाच्या ह्याच्यात गरम अंगात ती कायच कळत नाही ना, चाक मोडले काय असतं.
हा हा बर.
कारण आज आपल्या जीवावर दोन लोकांची बैल पळती म्हणजे आपण बी ती व्यवस्थितच पावली पाहिजे. ती मस्त चाक मोडले, मला वाटत होतं म्हणजे माझ्या मनात आलं असतं की बाबा उडी टाकावी, पण आपल्याला टाकायची नव्हती उडी.
हा
उडी टाकली असती पुढच्या गाड्याला दुखापत, बैलाला दुखापत झाली असती.
बरोबर, शेजारच्या गाडीवर वगैरे बैल गेला असतं.
हा हा पुढं उडी मारली कुठं निकाल संपला, पुढं गाडी चढली आणि उडी मारली.
हा तुम्ही म्हटलं तसं झेंडा सुटला, झेंडा जेव्हा टाकला त्यावेळेस गाडीचं चाक तुटलं, मग पहिल्याच म्हणजे दणक्यात चाक तुटलं आणि तिथनं पुढं गाडी म्हणजे निम्म्यात पण नव्हती गाडी.
हा एक 200 फूट गेलं आणि चाकच तुटलं. हा तशीच निम्यात बी नव्हती, मला गाड्या सगळ्या पुढेच दिसत होत्या.
हा
आणि त्या दुर्याचा का दुर्हा तोंडाव नीट काय कळतच नव्हतं.
हा हा
पण वाय तिकडे तिकडे केलं, पाय पुन्हा खवलं, पुन्हा जशी बैलानं गाडी बघितली तशी लाक्यानं गाडी ओढायला चालू केली.
काय प्रेक्षक काय प्रतिक्रिया काय होती?
आता प्रेक्षक मस्त आयला गाडी अशी आणली तशी आणली, मस्त जण येऊन भेटली, चर्चा होणारच की.
हा हा चर्चा होणार 100% महाराष्ट्रभर, कारण व्हिडिओ चांगला व्हायरल झालाय तुमचा.
हो
आणि लकी बद्दल काय सांगाल आपले?
वय
लकीची साथ कशी लाभली लकी आणि त्या वासराची म्हणजे सुंदरची?
सगळे म्हणाली गटाला गाडी कमी पाहिली, पण मला माहित होतं बैल पुढचं दोन्ही तिन्ही ताव आहे ना, असा ससा करून देतच नाही कोणाला.
हा
आणि गाडी सकाळी जशी पाहिली मला माहित होतं आपण आज एक नंबर करणार, पण आता नशिबाची साथ नाही, चाकणी साठलं, चाक मोडलं, त्याच्यामुळे
बर. त्या क्षणी काय काय डोक्यात विचार आले, कारण ते म्हणजे कळू दे प्रेक्षकांना ते.
डोक्यात विचार एकच होता, गाडी कडवर हाणाची, उडी टाकायची नाही, हा गाडी नंबर केला पाहिजे एवढं डोक्यात होतं.
हा हा गाडी बसली पाहिजे, गाडीनं गुलाल घेतला पाहिजे. हा
गाडीचं मग चाक तुटू काय भिऊ, फक्त गाडी हाणाची एवढं डोक्यात होतं.
बर. त्या वासराचं भवितव्य कसं बघताय अंगापूरचे?
आता काय झालंय, तो कोण मस्त सगळ्याला पळतोया, पण अंधारात असल्यामुळे पैरव नाही. आज लकीभर पळाला, आज का आला बाबा कोण पळतोया, उद्या चार पहिले चांगलं होती.
100%.
शांभावनी त्यासनी बैल दिला, पायरा झाला, दोघांची मन जुळीन, गाडी फायनल राहील.
दादा, काय सांगाल? समोर आहे ड्रायव्हर.
चांगलं सांगते ड्रायव्हरांचं काय, ड्रायव्हरांचं म्हणणं पहिल्यापासून होतं गाडी जुळवा, हे गाडी जुळवा, चार मैदान झालं गाडी जुळवाय सांगत, पण आता काय ते आमच्या भाग्यात नव्हतं.
फायनलच्या जिद्दीबद्दल काय सांगाल त्यांचे?
ते जिद्दी होती म्हणून तो 2 नंबर झाला, नाही तर लास्टलाच गाडी उतरली असती, त्यांनी उडी टाकली असती तर
100%.
दुखापत झाली असती बैलाला,
निकालापर्यंत त्यानं गाडी आणली.
हा.
म्हणजे आज मी उडी मारली असती तर बैलाला पुढं टपरा ध्यात काहीतरी लागा लागी, छकडा उडून पायावर लागला असता, छकड्याला चाक नाही म्हणल्यावर काना दगडा ध्यात बैलाचा पाय मागायला असतं, लागला असतं.
बरं.
त्यापेक्षा आपलं पुढं आलो, पोरांनी गाडी धरली, मोठी टाक.
धन्यवाद.